जग कसे आहे हे जेव्हा आपण पाहतो तर हे जग अनेक रंगांनी, अनेक रूपांनी, अनेक भावभावां भावभावनांनी आणि अनेक नावांनी भरलेलं आहे. हे जग म्हणजे एक बहुरूपी आहे. या बहुरूपी या जगामध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा आपण आपला स्वतःचं रूप विसरून चालत नाही. आपण जेव्हा आपलं स्वतःचं रूप, आपलं अंतर्रूप जेव्हा आपण एखाद्या स्थित प्रज्ञ अवस्थेमध्ये ठेवतो किंवा ह्या अंतर्मुखाला आपण जेव्हा लयाच्या दिशेने नाही जाऊ देत किंवा थोडं सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ह्या अंतर्मनाला आपण वाईट मार्गामध्ये नाही गुंतू देत, त्यावेळेस परमेश्वर नक्कीच आपले रक्षण करत असतो, कारण आपला अंतर्भाव हा शुद्ध आणि निर्मळ असतो. ह्या जगामध्ये वावरताना अनेक रूपांचे, अनेक गुणांचे, अनेक नावांचे लोक, व्यक्ती, वस्त्या, वाड्या, गावं, नावं असे भरपूर काही आपल्याला मिळतात. अनेक नद्या, पर्वत वेगवेगळ्या नावांची मिळतात. परंतु हे जग जे आहे हे जग म्हणजे अनेक भावनांनी गुंतलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या रूपांनी, अवतारांनी हे जग गुंतलेलं आहे. आणि त्यामुळं जेव्हा ह्या जगामध्ये आपण वावरत असतो त्यावेळेस आपल्याला आपला अंतरात्मा हा स्थितप्रज्ञ म्हणजे स्थिर अवस्थेमध्ये जर राहिला आणि जर हा सचेतन असेल, जागृत असेल तर आपला उद्धार रोखण्यापासून कोणीही आपल्याला रोखू शकत नाही, उद्धार होण्यापासून. आणि जर आपला तो पाठीराखा पांडुरंग, तो परमेश्वर नारायण असेल तर आपली वाट कोणीही अडवू शकत नाही. संत तुकाराम महाराज ह्या जगाचं वर्णन करताना ह्या जगाची रीत कशी आहे किंवा हे जग कसं आहे, ह्या जगाचं कसं ओळखावं आपण आणि आपण ह्या जगामध्ये कसं राहावं, कोणाचं ऐकावं, काय करावं, हे छान असा उपदेश त्यांच्या एका अभंगामधून करतात. ते ह्या जगाच्या विविध रूपांबद्दल आपल्याला त्या अभंगामधून मार्गदर्शन करतात. संत तुकाराम सांगतात की जग ऐसे बहु नावे बहुभावे भावना, जग ऐसे बहु नावे बहुभावे भावना, पाहो बोलो बहु नये सत्य काय सांभाळा. सत्य सांभाळा असं ते सांगत असतात. कार्यासी जे कारण ते जतन करावे, तुका म्हणे संतजनी हेची मनी धरावे. संत तुकाराम महाराज म्हणतात हे जग अशा वेगवेगळ्या बहुनावांचं आहे, बहुभावनेचं हे जग आहे, अनेक गुणांनी व्यापलेलं हे जग आहे. ह्या जगामध्ये वावरत असताना जास्त काही विनाकामाचं बोलू नये, कारण विनाकारण जर आपण कोणत्या गोष्टी बोलत राहिलो तर आपलीही किंमत कमी होत राहते आणि त्याचा प्रभाव पडणं देखील समोरच्यावर कमी होत राहतो. त्यामुळं विनाकारण तुम्ही काही जास्त बोलू नका, कारणाशी कारण ठेवून बोला, मन मोकळेपणानं बोलू नका असं ते म्हणत नाहीत. मन मोकळेपणानं बोलणं, मन मोकळं करून बोलणं, स्वच्छ सुंदर बोलणं हे इथं अपेक्षित आहे. परंतु विनाकारण काहीही गोष्टी बरळत बसणं किंवा बोलणं हे तुकाराम महाराज टाळायला सांगतात. पाहो बोले बहु नये सत्य काय सांभाळा, जे सत्य आहे ना त्याला तुम्ही सांभाळा, कारण सत्याचा हा विजय नेहमीच होत असतो. सत्य हा नेहमीच अजिंक्य अवस्थेमध्ये असतो, सत्याला कोणी हरवू शकत नाही.
सत्याची वाट ज्यांनी धरलेली आहे त्यांच्या पाठीशी नेहमी परमेश्वरच उभा असतो. म्हणून सत्य काय आहे ते सांभाळा. तुम्ही सत्य जर सांभाळलं तर तुम्ही तुमचं अंतर्मन निर्मळ आहे असा त्याच्यातून अर्थ येतो. म्हणून ते म्हणतात की पाहो बोलो बहु हे सत्य काय सांभाळा. हे सत्य सांभाळून तुम्ही ह्या जगामध्ये जगात, जरी हे जग बहुजनांनी व्यापलेलं आहे, बहुरूपांनी व्यापलेलं आहे, बहुभावनांनी व्यापलेलं आहे, अनेक प्रकारचे इथं आहेत, लोक वेगवेगळे आहेत, गावं वेगळे आहेत, भावना वेगळ्या आहेत, गुण वेगळे आहेत. तुम्ही तुमचं काय आहे ते सत्य सांभाळा. कार्यासी जे कारण ते जतन करावे. जे तुमचं काम आहे ना ते जतन करा. तुम्ही तुमचा पोटापुरता व्यवहार कराच करा, पण जे मुख्य कामासाठी तुम्ही इथं आलेला आहात ते मुख्य कार्य तुम्ही करत राहात. कामाला तुम्ही कधीही डावलू नका, कारण जो काम करत नाही, कार्य करत नाही, कर्मण्यवाधिकारस्तेही असं म्हटलेलंच आहे भगवद्गीतेमध्ये. तुम्ही तुमचं काम करत राहा. ते काम जर तुम्ही सत्य सांभाळून केलं तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळतं आणि ते फळ तुम्हाला मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण साक्षात परमेश्वर नारायण पांडुरंग तुमच्या पाठीशी असतो. म्हणून सत्य सांभाळत असताना कार्यासी जे कारण ते जतन करावे, ते काम तुम्ही जतन करा. ज्या कामासाठी तुम्ही आलेला आहात ते काम तुम्ही जतन करा. आणि तुका म्हणे संत जनी हेची मनी धरावे. संत तुकाराम म्हणतात की तुम्ही संतजनांनी हेच उपदेश लक्षात घ्यावा, कारण संतांचा उपदेश हा आयुष्याला दिशादर्शक असतो. आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा आपण खचतोत, मार्ग चुकतोत, आपल्याला एखाद्या गोष्टीची वाट सापडत नाही किंवा दुःख आपल्याला आपल्या अंगी आलं आहे असं आहे, आपल्या वाट्याशी आलं आहे असं वाटतं, किंवा आपलं कोणतं परकं कोणतं कळत नाही, काय करावं हे कळत नाही, कसं करावं हे कळत नाही, ह्या जगात वावरताना कशा प्रकारे वावरावं हे सुद्धा आपल्याला कळत नाही, तर त्यावेळेला हे संतजन आपल्याला हे असं योग्य असं मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांनी सांगितलेलं जे रस्ता आहे, त्यांनी सांगितलेलं जे आपल्याला गोष्टी आहेत त्या जर आपण आपल्या मनात धरल्या, आयुष्यात वापरल्या, आचरणामध्ये जर आणल्या तर आपला उदरनिर आपला उद्धार हा नक्कीच होणार. कारण संतजन जे सांगतात हे काही खोटं सांगत नाहीत, सत्य सांभाळूनच सांगत असतात आणि त्यांच्या पोटी कोणती लोभी आशा किंवा अशी माया त्यांच्याकडे नसते. ते सर्व जे आहे ते मोकळेपणानं आणि सत्य सांगत असतात. आणि संतजनांनी सांगितलं जे आपण जर आचरणात आणलं तर साक्षात परमेश्वरच आपल्या पाठीशी उभा असतो, आपला रस्ता कोणीही रोखू शकत नाही. जय जय राम.